नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सकाळी आज आपण मान्सून दोन हजार चोवीस संदर्भातला दुसरा अंदाज जाहीर केलेला आहे. त्यामुळे सकाळचा व्हिडिओ आपण सर्वांनी बघितला असेल आणि बघितला नसेल तर जरूर बघा. आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की मान्सून संदर्भात अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण आता बनत जाईल. नवीन डब्ल्यू डी अफगाणिस्तान मार्गे भारताकडे सरकतोय, त्यावेळेस दोन्ही समुद्रांमध्ये बाष्पयुक्त वाऱ्यांचा प्रभाव वाढू लागला आहे. महाराष्ट्रामध्ये आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागात काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती, तर सिंधुदुर्गामध्ये पावसाळी वातावरण तयार झालं आहे. सोलापूर, सांगली, साताऱ्यामध्ये देखील ढगाळ वातावरणाचा प्रभाव वाढला आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण अंदाज पाहतो आहोत. सुरुवातीला पहिले चार पाच दिवस मे महिन्यात पावसाळी वातावरण नाही. सहा तारखेला उत्तर भारतात एक डब्ल्यू डी पोहोचणार आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात बाष्प तयार होणार आहे आणि चीनच्या समुद्रातून येत असलेलं बाष्प हे पूर्व भारतात आता पावसाळी परिस्थिती निर्माण करणार आहे. बंगालच्या उपसागरातून म्हणजेच नैऋत्य दिशेने मान्सूनचा प्रवेश होणार आहे आणि त्या दृष्टीने आता वातावरण तयार होऊ लागलं आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात मोठं पावसाळी वातावरण साधारण सात तारखेला तयार होणारे. विदर्भातही त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही त्याचा थोडाफार प्रभाव राहील. मोठं कमी दाबाचं क्षेत्र तामिळनाडू, केरळ, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेल तेलंगणा या भागात तयार होणार आहे. महाराष्ट्राच्याही काही भागात याचा प्रभाव आठ तारखेला पडायला सुरुवात होईल. नऊ तारखेला जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. दहा तारखेला देखील महाराष्ट्रात भाग बदलत पावसाचा अंदाज कायम आहे. पूर्व विदर्भात थोडं पावसाळी प्रमाण वाढू शकतं. अकरा तारखेला पावसाचा प्रभाव हा दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटने देखील पूर्व विदर्भापर्यंत किंवा मराठवाड्याच्या पूर्व भागापर्यंत पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. साधारण हे सात तारखेचा अंदाज आहे. आठ तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल, झारखंड आणि पूर्वेकडील सर्व राज्यात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. आपण आठ तारखेचा अंदाज पाहतो. नऊ तारखेलाही बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील सर्व राज्यांमध्ये जोरदार पावसाचे संकेत देण्यात आले आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये स्कायमेटने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. स्कायमेटच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण दहा तारखेपासून तयार होईल असा अंदाज आहे आणि हे संपूर्ण वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागाकडून येत असल्यामुळे यात गारपिटीची शक्यता कमी होईल, कारण डब्ल्यू डीचा प्रभाव कमी असेल.
विदर्भ मराठवाड्यात पावसाळी वातावरण अकरा तारखेलाही स्कायमेटने दाखवलं आहे. बारा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज स्कायमेटने कायम ठेवला. बारा तारखेला वातावरणातील बदल म्हणजे एक कमी दाबाचं क्षेत्र अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला तयार होण्याची शक्यता आहे. तेरा तारखेला महाराष्ट्राच्या काही भागात मोठं पावसाळी वातावरण निर्माण होण्याचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होत असलेलं वातावरण, अरबी समुद्रात दक्षिणेला होत असलेलं वातावरण हे थोडं भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. ही मान्सून पूर्व अशी परिस्थिती आहे. मान्सूनला पोषक वातावरण तयार होत आहे. दोन्ही समुद्रातून भारताच्या दिशेने बाष्प सरकत असून पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. महाराष्ट्रात भाग बदलत जवळपास पंधरा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. सोळा तारखेला हे वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. मात्र सोळा तारखेला अंदमान निकोबार बेटांमध्ये स्कायमेटने तरी मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. आपण ई सी एम डब्ल्यू एफच्या ए I F S मॉडेलनुसार एकत्रित अंदाज बघतो आहोत. पावसाचा प्रभाव अजून सुरू झालेला नाही. जेव्हा सुरू होईल तेव्हा आपण चोवीस तासाच्या इंडिकेटर्सनुसार अंदाज देणार आहोत. आपण सहा तारखेपर्यंत पावसाळी अंदाज नाही असं सांगितलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. पूर्वेकडील भारतातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस असेल, केरळमध्ये मुसळधार पाऊस असेल, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसाला सुरुवात होईल. सात तारखेला हे बंगालच्या उपसागराकडील किंवा पूर्व भारतातील वातावरण भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल आणि तिची गती वाढेल. आठ तारखेपर्यंत हा महाराष्ट्रात सुद्धा प्रवेश करेल असा अंदाज आहे. याची तीव्रता प्रत्येक दिवशी वाढते आहे. नऊ तारखेला आपण बघतो वातावरण अधिक तीव्र बनण्याची शक्यता. दहा तारखेपर्यंत विदर्भाच्या बऱ्याच भागात जोरदार पावसाची शक्यता राहणार आहे. पूर्व भारतातील वातावरण भारताच्या अंतर्गत भागात मोठ्या प्रमाणात सरकेल असा अंदाज आहे. अकरा तारखेपासून वातावरणात मोठे बदल होतील. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात नवीन वादळी सिस्टम तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण व्हायला सुरुवात होईल. बारा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि श्रीलंकेच्या दरम्यान वादळी परिस्थितीचा प्रभाव तयार होतोय आणि हळूहळू हे संपूर्ण वातावरण भारताच्या दिशेने सरकतं. तेरा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात जोरदार पावसाळी वातावरण तयार होईल. पूर्व भारतातील सर्व राज्यांमध्ये सातत्याने पावसाचं वातावरण वाढत जाणार आहे. चौदा तारखेला आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठं वातावरण तयार होऊन चौदा तारखेला या मॉडेलने देखील अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे.
पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण बंगालचा उपसागर बाष्पयुक्त वाऱ्यांनी व्यापला जाणार आहे. दरम्यान केरळ, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड यांच्यासहित पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये मुसळधार पाऊस असेल. भारतीय भूभागावर हवेचा दाब कमी होतोय. नऊशे शहाण्णव हेक्टोपास्कलचा हवेचा दाब धनबादच्या दरम्यान तयार झाला आहे. त्यामुळे एकूणच हवेचा दाब आता कमी होऊ लागला आहे. आपण बघतोय की भारतातील पहिली वादळी परिस्थिती ही जवळपास धनबादच्या पूर्वेला पूर्व भारतामध्ये तयार झाली असून हिचा प्रभाव उद्या पूर्व भारतात पावसाळी वातावरण निर्माण करेल. या दरम्यान आपण बघतो झाशीच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असून त्या दिशेने संपूर्णपणे वारे हे पूर्वेकडून फिरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघतो वाऱ्यांची दिशा सहा तारखेला बदलण्याची शक्यता असून पूर्वेकडून वारे भारताच्या दिशेने सरकणार आहेत. आपल्यासाठी महाराष्ट्राचा अंदाज महत्त्वाचा आहे. एकूणच पूर्व भारतातून मोठी वादळी परिस्थिती निर्माण होते, कमी दाब भारतावर तयार होतोय आणि त्यामुळे सात तारखेपासून महाराष्ट्रासहित अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. पुढील दहा दिवसाचा एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रासहित विदर्भात आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात मोठं पावसाळी वातावरण तयार होणार आहे. मात्र मुख्य पावसाळी क्षेत्र सात तारखेपासून बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने तयार होईल आणि जवळपास त्याचा पूर्व विदर्भापर्यंत प्रभाव राहण्याची शक्यता आहे. वादळी वातावरण विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान हे वातावरण तयार होणार आहे. हळूहळू हे वातावरण महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. आपण बघतोय तर आठ तारखेलाही पूर्व विदर्भात मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. महाराष्ट्रातही नऊ तारखेला कमी दाब तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाचा प्रभाव वाढू शकतो आणि त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाळी वातावरण तयार होईल. काही विभागात जोरदार पाऊस महाराष्ट्रात दहा तारखेला देखील होण्याची शक्यता आहे. वातावरण बदलतंय, अजून या वातावरणात या मॉडेलमध्ये आणखी बदल होतील. त्यामुळे एकूणच सात तारखेनंतर भारतात पावसाळी वातावरण तयार होते. महाराष्ट्रात देखील हळूहळू वातावरण बदलेल. फार मोठा पाऊस महाराष्ट्रात लगेचच झाला नाही तरी वातावरण बदलतंय हे शेतकऱ्यांनी लक्षात घेऊन नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.